नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास. माजलगाव आवक आहे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. राहुरी आंबोरी आवक आहे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकतीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंधरा. पुसद आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, सर्व जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. कारंजा आवक आहे आठशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दहा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. रिसोड आवक आहे पाचशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दोन. मानोरा आवक आहे एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चार हजार चारशे पण बावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये.